तर सर्वांचं स्वागत आहे Marathi gaming impact वर. तर आज आपण खेळणार आहोत clothing simulator game. इथे आपण इथे आता आपण व्यवसाय सुरू करणार आहोत आणि चांगल्या प्रकारे आपला बिझनेस चालवायचा आहे. कपड्याचं दुकान खोललेलं आहे आपण, त्याच्यामुळे आपल्याला चांगले चांगले आपल्याला कपडे विकायचे आहेत आणि चांगला प्रॉफिट करायचा आहे. तर आपला आजचा टास्क असेल की आपण पाच हजार पाच हजार कसे कमवू याच्यावर आपला टार्गेट आहे. पाच हजार कमवायचे आहेत आपल्याला आजचा टार्गेट. आणि याला थोडं मग अप अपग्रेड बी करूत. तर हे आपलं इंटर आहे, ही आपली हे शॉप इथे बघू शकता. इथे आपण हे पायाचे मार्क आहेत, इथे आपलं काउंटर आहे, इथं आपलं बिलिंग हे आहे, इथं आपलं पी सी आहे. आणि या प्रकारे आपलं दिसतं clothing store simulator, clothing store simulator नाम आहे. तर आपण किती लवकर आपण पाच हजार कमवत तर आज आपण करणार आहोत. याला आपण सरकू शकता, तर आपण आपल्या हिशोबाने सरकू ते एक क्विंटला. ओके, प्लेस this, याला करू शकता, याला बी करू शकता आपण प्लेस, ते नाही करू शकत. ओके, प्लेस, कारण की दोन्ही बी एका जागी असला पाहिजे. तरी आपले स्टँड आहे. तर आपण बघूया आपल्यासाठी कोणते कपडे आता इक्वायलासाठी आहेत. एक मिनिट, यूज the computer, इथेच बघायला लागेल ना. आपल्यापाशी तीन अवेलेबल आहेत. वुमेन्स ड्रेसेस आहेत, पुरे वुमेन्स ड्रेसेस आहेत. तर आपल्याला हे एक, हे एक, हे एक, add the cart, add the cart, add the cart. Sorry, एक कोणता आलं नाही वाटायला, कोणता आलं नाही, हे आलं नाही. ॲड the cart. आपण याला बाय करून घेऊ. बाय केलेला आहे. आणि एक तीन मागवलेलं ना, आपल्याला अजून एक हे पाहिजे आहे. Add the cart, add the cart. चारशे इथंच गेलेत आपले. ओके, आपण सर्व केलेलं आहे. आणि इथे आपलं सामान पोहोचती झालेली आहे. तर आपण आधी आपल्याला पहिल्यांदा याला प्लेस करायचं असतं, तर याला आपण कॅरी करून तिकडे आपला प्लेस बरोबर मॅनेजमेंट लावता यालाशी. Place mode, sorry, carry, open the box. ते चांगल्या प्रकारे आपण लावून घेऊ. ओके, अरे एक दोन तीन याच्या बाजूलाच आपण लावून घेऊ चांगल्या प्रकारे. प्लेस अजून एक आहे तेच इथं आपले. ओके कॅरी त्याला आहे आज पाच हजार डॉलर कसे कमवायचे. Place sorry open the box, rotate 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 आणि प्लेस. याला बाजूला कसं काय ठेवलं, कारण की ते टाकते वेळेस कपडे ठेवते वेळेस थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो म्हणून मी बाजूला टाकलं. सगळे कपडे लावूत. ओके ते लावूत, प्लेस केलेला आहे. अजून दुसरे एक आणूत. बरोबर कॅरी केल्याच्या नंतर आपण पुन्हा तिथे जाऊ. Place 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 place. एकच बॉक्स राहिला आहे. ओके हे कोणतं, हे चायनीज माल आहे वाटायला. चायनीज जे घालतात त्याचं दिसायला, चायनीजचं त्याचं दिसायला सेम चायनीज. ओके त्याचा प्राईस सेट करावं लागेल. तर आपण याचा प्राईस सेट करूत. प्रोडक्टमध्ये झाल्याशिवाय तर प्राईस कुठं सेट करायचं असतं, ब्रँड प्राईस कुठं सेट करायचं असतं याच्यात, डिझायनिंग, तर ब्रँड डिझायनिंग आहे. प्राईज का तिथं जर असतं त्याच जागी.
नाही यार, कुठं राहतं प्राईस सेट करायचं? कुठं राहतं? कम्प्युटरमध्ये असतं का? वेअरवर गेल्या, प्रोडक्टवर गेल्या, इथं आपण मागवायचं आहे. प्राईस कुठं सेट करायचे आहेत? ब्रँड स्पेशल. अरे प्राईस कुठं सेट करायचे तर मध्ये गेल्या, स्टॉक. हां, इथे करू शकता प्राईस. तर इथे प्राईस सेट करू शकता. कितीला आणला आपण? कॉस्ट आहे वीस रुपये, किंमत प्राईस सत्तेचाळीस आहे. तर आपण इथे त्याला करू साठ, साठ करूत टोल. याच्या बाद याची किंमत किती करूत? पस्तीस पॉईंट पंचवीस आहे, तर याची चाळीस पन्नास पॉईंट पस्तीस करूत. पस्तीस. याची किती आहे? याची पस्तीस पॉईंट पंचवीस आहे, तर आपण इथे करू चाळीस पॉईंट पस्तीस. ओके, प्राईस सेट केलेली आहे आपण. आता आता आपला सुरुवात होत व्यवसाय. बंद कम्प्युटर. इथे ओपन क्लोज आहे, इथे ओपन करत आहोत. अरे आपल्याकडे चेंजिंग रूम नाही. हां, चेंजिंग रूम नाही आपल्यापाशी. तर आपल्याला मागवायला का चेंजिंग रूम का असते? चेंजिंग रूम नंतर बघू. ते आपले सगळे स्टॉक लागलेला आहे. आपण फक्त सध्याला तीन कपडे विकतो आहे, ते बी लेडीजचे, लेडीजचे कपडे विकतो. होय, अरे ये बंदा क्यों? अरे तू कसं का आला रे लेडीजचे कपडे घ्यायला? ओ भाई साहब क्या हो गए? Is expensive dresses. ये बंदा ले रहा ना वो क्यों? हे आम भलतं पैसे दिसायला याच्यापाशी. तर चलो यूज the computer. खट्टाला खट्टाला कितना वगैरह? इक्यासी डॉलर हो गए टोटल, इक्यासी dollar. Complete the order running H. Okay, complete the order. आओ ले जाओ ले जाओ ले जाओ ले जाओ, आओ ले जाओ. हाँ सर, क्या लिए तुमने? ये लिए क्या? Complete the order. चलो. हाँ सर, गुड मॉर्निंग. हमारे यहाँ से लेके जा, हमारे यहाँ पे लेके जाओ. मैडम बोल रही कि बहुत महंगा है. मग आओ ना ना खरीदने मत आओ, महंगा है तो. हमने स्टार्ट किया है, उसना तो प्रॉफिट कर लीजिए.
एक्सपेंसिव बोल के चली गई क्या? अबे गरीब, जा रे तू, जा जा. बहुत एक्सपेन्सिव्ह एक्सपेन्सिव्ह करी. खरंच वाटते का खरंच मी लय एक्सपेन्सिव्ह केलं तर रेट? नाही घ्यायलेत ना माणस, घेत नव्हती ना मग घ्यायलेत, घेत नव्हतीस ना मग. किती? चाळीस डॉलर. Complete order. आता ही जी दोन आलीत की नाही इकडून, ही यायना जर एक्सपेन्सिव्ह म्हणलं की आपण डायरेक्ट त्याला हे करू, कमी करू बाबा. हां, पुरे एक्सपेन्सिव्ह म्हणा येतं. तर आपण आता सध्याला थोडंसं रेट डाऊन करूत. कुठं बघलो होतं आपण? इथंच बघलो होतं काय? नाही, रेट आपण इथं गेलं वाटायला स्टॉकमधले. ते कितीला आणलं होतं? पस रिकमेंडेड पस्तीस आहे. हे ओके काले, हे ओके आहे, पण याचं रिकमेंडेड जास्त झालं वाटतं. याला पन्नास डॉलर करू फक्त, पन्नास. आणि याचं याचं किती होतं? पस्तीस होता ना, याचं चाळीस डॉलर करू, चालीस डॉलर. अभी तो लेना पड़ेगा भाई, अभी बहुत सस्ता किया मैंने, अभी इसका बात कोई सस्ता नहीं करूँगा मैं अभी. हाँ सर, कंप्लीट ऑर्डर सर तुम्हारा. हाँ सर, लो दो complete order. Eight complete the order. अरे सभी चड्डी पॅन्टच लेके जा रहे, सगळेजण चड्डीच घेऊन चले. हा यही ना घेतलं पाहिजे तर वारी. कंप्लीट ऑर्डर सर, आके जाओ. मुझे चड्डियाँ मंगाने पड़ेगा, एक बार मंगाने पड़ेगी चड्डीज. सॉरी, इधर नहीं ना, कहाँ से मंगवाई थी आपने? इधर से मंगवा थी ना चड्डीज. Add the cart, purchase, buy. Okay, चड्डियाँ हमारे आ चुके हैं, देख सकते हैं. सर्वात जास्त हेच विकायले, कारण की मी ते रेट थोडंफार केले आणि याचे बी केलेले आहेत रेट कमी, याचे बी रेट कमी केलेले आहेत. कसं काय घेणार आहेत की?
स्टार्ट करणे होऊन. चला, आपला सेकंड डे समाप्त झालेला आहे. आपण किती न्यू बॅलन्स केले? एकशे दोनशे एकचं तीनशे रुपयाचं आपण लाय मायनस आणि ओके आपला टोटल आहे. स्टार्ट the new day आपण करणार आहोत. तर सकाळ सकाळ झालेली आहे. आपला शॉप बी ओपन करण्याचं करायचं आहे. Open the shop, open the shop. आज तर कमाई जास्त व्हायला पाहिजे. काही म्हणा, मात्र आज कमाई व्हायला पाहिजे. हां सर, आता स्वस्त केलेलं आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे घेऊ शकता. चड्ड्याच घेऊ नका, इकडे बी आहेत ड्रेसेस. मुझे मंगानी पड़ेगी ड्रेसेस, तो ओपन करूँगा. ड्रेसेस मंगानी पड़ेगी क्योंकि वो ख़त्म हो रहे. एक minute, add cart, add cart, okay bye. एक minute, cut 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 cut. कितना हो गया बिल आपका? Complete the order sir. Cut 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 cut. आते रहिए सर, आते रहिए. अरे आओ sir. Cut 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 cut. Complete the order. Back. हमारे ऑर्डर आ चुके होंगे. हाँ, टक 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 टक. तर इथं आपण लावून टाकूया जितके बसतील तेवढे. ओ प्लेस प्लेस प्लेस. एक उरला आहे, थ्रो करू तिथे. इथे आधी पहिल्यांदा कस्टमर. ये गुस्सा करते हैं जब ऑर्डर नहीं हुआ ना, वो गुस्सा करते. मैंने देखा, ऑर्डर कंप्लीट नहीं हुआ तो गुस्सा करते. चला, take it take it take it, टक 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 टक. अच्छा, मंगानी पड़ेगी ना गाइस. अभी खत्म हो चुका है स्टॉक, रख भी सकते हैं इधर ऐसा. चिट्टी में मंगाना पड़ेगा तो. ये क्या हो गया?
ओके, आलेले आहेत बाहेर आपल्या चड्ड्या. सगळ्यात जास्त हे काय आहेत. Place place place. यहाँ पर नेक्स्ट डे हो चुका है. मैं एक बार स्टॉक मंगा लेता हूँ क्योंकि बार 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 मंगाना ना पड़े, तो पहले ही मैं एक स्टॉक मंगा लेता हूँ. पैसा तो पहुँच जाएंगे अभी. Add the cart, add the cart, add the cart. Bye. सत्ताईस रुपये का लॉस हो चुका है. हमारी गाड़ी पर आ चुकी है. ये हे जो ड्रेस आहे ना, वो ते संत्री कलरचा जे ड्रेस आहे ते थोडाफार लय महाग विकायला लागा की, कारण की मी बघलं खूप विकत आहे महाग. दोनशे डॉलरचं आहे ते, दोनशे डॉलरचं आहे ते. त्याची थोडीफार किंमत वाढा लागेल मला. इथे एकच राहिले ना. प्लेस प्लेस इथे दोन तीन वाटतं ना.
अरे प्लेस झाले वाटते. असे काही प्लेस झाले रे, मी काहीच केलं नव्हतं की ऑटोमॅटिक प्लेस झाली तिथे. चला आपण नवीन डे सुरुवात करू. आपला हे दुसरा दिवस आहे आपल्या कामावर. बघू शकता एक पॉईंट यार काय पाच हजार पाच हजार डॉलर होतात की नाही. आपला जे गोल आहे ते कम्प्लीट होते की नाही. यायले तर आणि चले त्याच्यामध्ये यायलेत बी आणि त्याच्यात बी चले. ओपन नाही केला आपण. नेक्स्ट आहे, सकाळ सकाळ झालेली आहे तर ओपन करूया. आज तरी कस्टमर चांगल्या प्रकारे यावं आणि खूप घेऊन जावं मार्केट. घ्या घ्या सगळं घेऊन जा. चलो चलो चलो. एकच पॅन्ट ली पाहिजे, एकच ली क्या तुमने? कंप्लीट. चलो जाओ, एकच लिया. सुबह के दस बज चुके हैं, दस बजे हम शॉप खोलते हैं. हाँ सेंद्रे भी ले रहे हैं, उसकी प्राइस थोड़ी थोडंसं वाढू का रे? सांगा तुम्ही म्हणायला मग लय त्याचा रेट वाढव का की. Hat hat thank you madam, आते रहिए. अभी कुछ नहीं ऑर्डर करने का, बाकी ये जो स्टॉक है पड़ा हुआ वही लगाने का और वही बेचने का, और इसके बाद हम ऑर्डर करेंगे, ऐसा करेंगे आप. Yes yes complete your order sir, thank you. Body builder hi, ladies के कपड़े लेके जा रहा है body builder. Complete order sir, आते रहिए. चलो स्टॉक लगा देते हैं. कितने कितना रह गया लगा लेते हैं. बोलिए मैडम, एक ही शर्ट लिए. ओके, ये स्टॉक है, इसको भी लगाना पड़ेगा. प्लेस प्लेस ये क्या हो गया?
कोई तो ग्लिच था वो, गेम का ग्लिच था वो. एक कुछ रखना थोड़ा बार गेम का ग्लिच भी हो रहा है ना, इस वजह से भी हो रहा है ये. इसको थ्रो कर देते इधर. हाँ, कस्टमर की लाइन लग चुकी है. हाँ मैडम, आते रहिए. तुम्ही इथे आल्याने आमचं जे पोट आहे भरून जाईल. अरे सॉरी, अरे okay, start the next day करूँगा हम. Start the new day. कसं काय केलं तर माहिती का, ते ग्लिच झालं होतं, त्याच्यामुळे मी सोडून टाकलं होतं. म्हणजे ते जे हे होते त्याला ऑप्शन आलं तर कॅरी करायचं, कॅरी करायचं ऑप्शन आलं नव्हतं मला. इथे एक आहे, ते कसं काय केलं माहिती का, ते त्याच्यात काहीतरी झालं, ते कंप्लीट जे ऑर्डर राहते ना ते नाही गेलं त्याच्यात, त्याच्यामुळे मी नेक्स्ट डे केलं. आणि लॉस काय काय माहीत नाही मला मात्र, तर त्याच्यामुळे मी ते कंप्लीट केलं होतं, कारण की ते ग्लिच झालं होतं. कॅरी रे, हे खेळणं लयच अवघड आहे यार. ते खूप जण आहेत तिथे. Place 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 place. Pant नाहीत आपल्याला, पॅन्ट ऑर्डर करावं लागतील का लावून टाकू इथेच. पॅन्ट ऑर्डर करावं लागतील आपल्याला. आहे ना आता पॅन्ट आहेत ना, तेच म्हणलं कसं काय ऑर्डर करावं लागतील. इथे खूप सारे पॅन्ट आहेत. ओके, खूप जास्त आहेत की ते. Place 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 place. कुठली तो सो वीडियो इधर ही ख़त्म कर लेते हैं, क्योंकि हमने तो टारगेट जो रखा था वो कंप्लीट नहीं हो चुक हो गया है. तो अगले एपिसोड में इसकी सीरीज़ में स्टार्ट कर रहा हूँ आप इसे. अगले सीरीज़ में, अगले एपिसोड में इसका इसको अपग्रेड करेंगे, बहुत ज़्यादा यहाँ पे कपड़े रखेंगे, याच्यामध्ये वो चेंजिंग रूम्स यहाँ पे लगाएंगे, इधर कपड़े का पूरा स्टॉल हैगा, पूरा मॉडिफाई करेंगे इस घर को, सॉरी इस शॉप को. चांगल्या प्रकारे आपण त्याला हे करू दा आणि त्याच्यासाठी आपण सेलर बी ठेवू आणि याला पुन्हा अपग्रेड करू आपल्या या क्लॉथिंग सेंटरला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा असं वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला नवीन असता तर सबस्क्राईब करा. सगळेजण नवीनच आहात तर मग फर्स्ट टाईम आहे तर तुम्ही मला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका आपल्या मराठी माणसाला. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा कमेंटमध्ये. Bye bye.